देवादेव महादेवांनी तिसरा डोळा उघडला आणि काळ भैरवनाथ प्रकट झाले. काळ भैरवनाथांना सांगितलं महादेवांनी की काशीला जा आणि काशीचं रक्षण कर. म्हणून काळ भैरवनाथ काशीला आले. काशी महादेवांची लाडकी नगरी, आवडती नगरी. आणि बांधवांनो, या काशीमधून या महाराष्ट्रामध्ये राक्षसांचा वध करण्यासाठी काळ भैरवनाथ आपल्या महाराष्ट्रामध्ये आले. प्रथम आगडगाव आणि आगडगावून बांधवांनो काळ भैरवनाथ सोनारीला आले राक्षसाचा वध करण्यासाठी. आणि बांधवांनो, याच सोनारीच्या परिसरामध्ये कमळाजी नावाचा धनगर राहत होता आणि या कमळाजी बुवांची बांधवांनो अफाट भक्ती काळ भैरवनाथावरती होती. आणि बांधवांनो, त्या ठिकाणचा चारा संपला आणि ही धनगर मंडळी चाऱ्याच्या शोधात नीरा नदीच्या काठावरती लपतळवाडीच्या कुरणात आली. आणि बांधवांनो, कमळाजी बुवांची एवढी अफाट भक्ती की बांधवांनो कमळाजी बुवांच्या भक्तीला प्रसन्न होऊन सोनारीवरून काळ भैरवनाथ नीरा नदीच्या काठी लपतळवाडीच्या कुरणात आले एका सर्परूपामध्ये. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी सुद्धा भव्य असं मंदिर नीरा नदीच्या काठावरती आहे. घोडे उड्डाण म्हणतात मंदिराला, त्या स्थानाला. आणि तिथून देव बांधवांनो चारा संपला आणि कमळांजी बुवा वीरला आले. भक्तासाठी देव बांधवांनो कमळाजी बुवांच्या घोंगडीमध्ये राहत होते सर्परूपामध्ये. आणि नंतर बांधवांनो घोंगडीमधून देव वारुळात राहिले. ती शेती होती राऊतांची. काळ भैरवनाथ त्या ठिकाणी प्रकट झाले आणि भव्य असं मंदिर वीरला उभं आहे. बांधवांनो, भक्तासाठी देवाला मसनवाट्यात राहावं लागलं, विचार करा. आणि म्हणून तर बांधवांनो वीरचा म्हस्कोबा म्हटलं जाऊ लागलं. आणि बांधवांनो, पूर्ण गंगा नदीच्या उत्तर किनाऱ्यावरती भव्य असं मंदिर उभं आहे. नवसाला पावणारा म्हस्कोबा म्हणतात. आणि आज आपण माहिती पाहणार आहोत बांधवांनो वीरच्या म्हस्कोबाच्या यात्रेची. कशी असते यात्रा? तर बांधवांनो, ही जी अशी भव्य यात्रा आहे ही माघ महिन्याच्या पौर्णिमेला यात्रा चालू होते. आणि बांधवांनो, यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे वीरचा म्हस्कोबा आणि माता जोगेश्वर यांचा विवाह सोहळा निमित्त असलेली ही यात्रा. हळदी समारंभ, देवाचा विवाह सोहळा आणि वरात, बांधवांनो अशी ही यात्रा. एवढी यात्रा मोठी असते की जवळजवळ दहा लाख लोक त्या ठिकाणी यात्रेला येतात. ढोल ताशांचा असा गजर आणि असा आवाज असतो. काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं, सवाई सर्जाच्या नावानं चांग भलं, संपूर्ण आकाश दुमदुमून गेलेलं असतं. बांधवांनो, हा यात्रेचा क्षण जर आपण पाहिला हा स्वर्ग सुखाचा आनंद त्या ठिकाणी. अहो, म्हस्कोबा देवाच्या यात्रेमध्ये या वरातीला येऊन नाचावं असं प्रत्यक्ष देवालाही वाटावं अशी यात्रा. आणि याच यात्रेचा हा वृत्तांत ऐकल्यानंतर आपण वीरच्या यात्रेला नक्की जाताल आणि नक्की यात्रा कशी असते ते पाहताल आपण. डोळे तृप्त होतील अशी ही यात्रा. नाथ साहेबांच्या नावानं चांग भलं, सवाई सर्जाच्या नावानं चांग भलच्या गजरात ढोल ताशांच्या निनादात गुलाल खोबऱ्यांची चौफेर उधळण होते आणि पारंपरिक उत्साहात ही यात्रा. तर बांधवांनो, यात्रेच्या अगोदर, लग्नाच्या अगोदर रथसप्तमीच्या दिवशी देवाच्या लग्नपत्रिका वाटण्याचं जे काम आहे ते घडशी गुरव हे करतात.
म्हस्कोबा देवस्थानचा जो वार्षिक यात्रा महोत्सव बांधवांनो देवाच्या हळदी समारंभाने माघ शुद्ध चतुर्थीला सुरू होतो. चतुर्दशीच्या सायंकाळी वीर व राऊतवाडी येथील बांधवांनो देवांचे मानकरी राऊत श्रीनाथ महाराजांना भरजरी पोशाख नेसवतात. नंतर बांधवांनो राऊत मंडळींच्या सुहासिनीच्या हस्ते देवाला हळद लावण्यात येते. याच वेळी वीर गावातील पंचक्रोशीतील सुहासिनी देऊळवाड्यात हळद लावण्यासाठी आवर्जून त्या ठिकाणी गर्दी करतात. आणि बांधवांनो पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण वीर गावामध्ये पंचकृषीमध्ये सर्वत्र गडंगनर त्या ठिकाणी असतं. पुरणपोळीचा गोड नैवेद्य करून मंदिरात आणला जातो. कारण गावातील प्रत्येक घरात बांधवांनो कमीत कमी एकाचा तरी बांधवांनो विवाह सोहळ्याच्या पाच दिवस आधी देवाच्या लग्नाचा त्या ठिकाणी उपवास धरला. हा रिवाज आहे त्या ठिकाणचा. म्हस्कोबा देवांच्या वरती असणारा विश्वास आणि भक्ती त्या ठिकाणी आहे. आणि बांधवांनो तो जो उपवास आहे याच दिवशी सोडतात. बाहेरून येणाऱ्या भाविकांना आणि वऱ्हाडी मंडळीला दुपारनंतर बांधवांनो श्री धुमाळ परिवाराकडून महाप्रसाद दिला जातो. आणि परंपरेनुसार बांधवांनो कोढीत, वाई, कणेरी, राजेवाडी, भोंडवेवाडी, सोनवडी आणि पुण्यातील कसबा पेठेतून सोहळ्यासाठी पालख्या येतात. मध्यरात्री साडे अकराच्या सुमारास राऊतवाडीचे राऊत मंडळी मानाची आरत्या, लग्नाचा पोशाख आणि बाशिंगे मंदिरात घेऊन येत. बांधवांनो श्रीनाथ म्हस्कोबा महाराज माघ महिन्याच्या पौर्णिमेला रविवारी राऊत यांच्या शेतात प्रकट झाल्यामुळे तो जो मान आहे वरपक्षाचा आणि हळदीचा तो राऊतांना आहे. लग्नाचा मान त्यांना मिळाला. याच वेळी सालकरी फुलमाळी चाफ्यांच्या फुलांच्या ज्या मंडळ्या आहेत त्या ठिकाणी घेऊन येतात. लग्नाचा हा सर्व साज शृंगार गुरुपुजारी श्रीनाथांना धोतर, उपरणे, पागोटे असा भरधरी पोशाख त्या ठिकाणी घालतात. बांधवांनो रात्री बारा वाजता समस्त राऊत मानकरी यांच्या उपस्थित देवाचा शाही विवाह सोहळा सुरुवात होती. राऊत मानकरी ज्या गावामध्ये देवाचं ठाणं आहे त्या गावाच्या देवाचं चांग भलं म्हणून त्या ठिकाणी गजर करतात आणि त्याच देवाच्या विवाहाच्या मंगलाष्टका त्या ठिकाणी म्हटल्या जातात. बांधवांनो अशा पद्धतीने मानकरी राऊत यांच्या वतीनं देवाचा विवाह लावला. नंतर वीर आणि इतर गावच्या ज्या काठ्या आहेत मानाच्या पालख्या उपस्थित बांधवांनो वाईची सूर्यवंशी, कण्हेरीची पाटणे या पालख्यांचं स्वागत करतात. आणि याच वेळी सालकरी जी आणलेली कण्हेरीच्या फुलाच्या माळा आहेत ते गुरुपुजारी सिंगाडे, तरडे, बुरुंगले, फटकर, ढवाण या पाच मानकऱ्यांचे जे प्रतिनिधित्व आहे त्यांना घालतात ह्या माळा, म्हणून त्यांना माळकरी म्हणतात. अहो कोढीच्या काठीची व वाईच्या तसेच कण्हेरीच्या काठ्यांची त्या ठिकाणी भेटाभेट होती. बांधवांनो ही जी वऱ्हाडी मंडळी यांच्या भेटीचा कार्यक्रम बाजार तळाजवळ होतो. यानंतर सर्व पालख्या आणि काठ्या ढोल ताशासह वाजत गाजत दक्षिण महाद्वाराजवळ रात्री दीड वाजता देऊळवाड्यात प्रवेश करतात आणि त्या ठिकाणी सोहळ्याचा धार्मिक विधी मानकरी, ग्रामस्थ, विश्वस्त, भाविक यांच्या सगळ्यांच्या उपस्थित पार पडतो. लाखो लोक त्या ठिकाणी असतात आणि गुरु पुजारी देवाच्या मुख्य मूर्तीला आणि पालखीतील उत्सव मूर्तीला अलंकार घालतात. पारंपरिक पद्धतीने मूर्त्यांनी सजविल्या जातात. ब्राह्मणाकडून मंत्र उच्चार होतो आणि रात्री दोन वाजल्यापासून बांधवांनो मंगलाष्टकांना सुरुवात होते रात्रीच्या दोन वाजता. आणि यावेळी बांधवांनो पंचकृषीतील वीरच्या लांबून लांबून बांधवांनो अनेक महाराष्ट्राच्या गावागावातून बांधवांनो म्हस्कोबाचे भक्त त्या ठिकाणी येतात. लाखो लोक या लग्न सोहळ्याला हजर असतात. जणू बांधवांनो हा जो विवाह सोहळा पाहिल्यानंतर जणू आपण स्वर्गात आहोत, स्वर्गातल्या देवालाही वाटावं हे वा की वीरला यावं. हा काळ भैरवनाथांचा सोहळा पाहण्यासाठी असा हा सोहळा त्या ठिकाणी असतो बघा. लाखो लोक असतात. आणि बांधवांनो गुलालात न्हालेल्या भाविकांच्या वराड्याकडून पडणाऱ्या अक्षदा, आकाशामध्ये पडलेलं पौर्णिमेचं टिपूर चांदण आणि पौर्णिमेच्या चंद्राच्या साक्षीनं अगदी आनंदायी वातावरणात पहाटे दोनच्या सुमारास श्री क्षेत्र वीर येथे देवाचा पारंपरिक लग्न सोहळा पार पडतो. विवाह सोहळा पार पडल्यानंतर बांधवांनो वरात निघते आणि या वरातीमध्ये सासन काठ्या, पालख्या, मानकरी सगळ्या लवाजम्यासह भक्त कमळाजी माळावर श्री कमळसिद्ध आणि त्यांच्या मुलांच्या भेटीला जातात. हा क्षण पाहण्यासारखा. देव आणि भक्त किती अतूट नातं आहे, आजही त्या ठिकाणी ते जपलं जातं, ते पाहण्याचा क्षण. अहो त्या ठिकाणी गेल्यानंतर धूप आरती होते आणि नंतर बांधवांनो जमदाडे माळी यांच्या शेतामधून श्री तुकाई माळाकडे जाते बघा. चौपाळ्यावर त्या ठिकाणी धूप आरती होते, काठ्यांची बेटाबेट होते आणि तेथून पुढे नाईकवाड्यातून पालखी हा सोहळा विठ्ठल मंदिर समोर मुंजाबा पाराजवळ अंधार चिंचे खालून चावडी चौकात येतो आणि गुरवाळीतून वरातीचा हा सोहळा पूर्ण गंगेचा दक्षिण तीरावर येतो आणि तेथेच बांधवांनो अजापुत्रांचा बळी दिला. ढोल ताशांचा गजरात बांधवांनो रात्रभर ग्रामप्रदक्षिणा होते. लाखो लोक पालखी बरोबर असतात. सवाई सर्जाच्या नावानं चांग भलं म्हटलं जातं. आकाशात उंच गुलाल उधळला जातो आणि रात्रभर ग्राम प्रदक्षिणा त्या ठिकाणी होते. आणि पहाटे सर्व पालख्या मंदिराच्या दक्षिण महाद्वारातून प्रवेश करतात आणि मंदिराला एक प्रदक्षिणा घालून बांधवांनो छबिन्याची समाप्ती त्या ठिकाणी होते. सर्व पालख्या आपापल्या तळावरती जातात आणि बांधवांनो विवाह सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी समस्त राऊत मंडळी संपूर्ण वराडी मंडळी जेवणात त्या ठिकाणी व्यवस्था करतात. दहा दिवस चालणारा हा विवाह सोहळ्यातला बांधवांनो यात्रा जी आहे ती रोज दुपारी रात्री देऊळवाड्यामध्ये छबिना भरतो बघा. आणि छबिना चालल्यानंतर बांधवांनो भाविक भक्त बेभान होऊन नाचतात. अनेक वयोवृद्ध त्या ठिकाणी असतात. उंच आकाशात गुलाल उधळला जातो. ढोल आणि ताशांचा तो आवाज, सनईचा आवाज संपूर्ण पंचकृषीमध्ये बेभान झालेला तो आवाज आपल्याला ऐकायला मिळतो. नंतर बांधवांनो वैद्य पंचमी पासून श्रीनाथाचा जो संचार आहे तो संचार आजही बांधवांनो कमळाजीचे वंशज आहेत त्यांच्या अंगामध्ये देव येतो. बाकणूक सांगितली जाते म्हणजे भविष्य सांगितलं जातं. आणि नंतर पुढे बांधवांनो पंचमी पासून गजे जेवण चालू होतं. बघा, गजे जेवण म्हणजे प्रत्यक्ष भैरवनाथाच्या नावानं मुलांना जेवण घालणं बांधवांनो, त्याला गजे म्हणतात. आणि बांधवांनो नंतर नवमीच्या दिवशी देवाचा रुखवत परंपरेप्रमाणे धुमाळवाडकर या परिवारातर्फे वाजत गाजत त्या ठिकाणी आणला जातो. आणि बांधवांनो नवमीच्या दिवशी रात्रीचा जो छबिना आहे मध्यरात्री सुरू होतो आणि त्याची समाप्ती जी आहे ती सूर्यास्त झाल्यावर होते. यालाच देवाचं जागरण म्हणतात, देवाचा जागरणाचा छबिना म्हणतात. आणि या छबिनामध्ये लाखो लोक सामील झाले असतात. संपूर्ण आकाश बांधवांनो वीरचं गुलालानं नाहून निघालेलं असतं. आणि नंतर पहाटेपासून वीर गावातील असंख्य भाविक नवसाचे दंडवत घालत मंदिरात येतात. माघ वैद्य दशमी ह्या हा जो दिवस आहे हा यात्रेचा मुख्य दिवस, यालाच आपण मारामारी म्हणतो. आणि बांधवांनो या दिवशी साडेबारा वाजता सर्व काठ्या पालख्या ढोल ताशासह देऊळवाड्यात येतात. लाखो लोक त्या ठिकाणी सहभागी झाले असतात. यात्रेमध्ये गुलालाने माखलेले असतात. संपूर्ण बांधवांनो वीर पंचकृषीमध्ये आवाज घुमतो. सवाई सर्जाच्या नावानं चांग भलं, श्री म्हस्कोबाच्या नावानं चांग भलं हाच आवाज सगळीकडे असतो, जयघोष असतो. आणि भाविकांच्या उपस्थितीत दुपारी दोन वाजता बांधवांनो मानाचा जांभळ्या रंगाचं शिंपण जमदाडे यांच्या मार्फत प्रथम श्रीनाथ जोगेश्वरी माता यांच्या मूर्तीवर केलं जातं आणि नंतर भाविक भक्त भक्तावरती केलं जातं आणि यालाच मारामारी म्हणतात. आणि बांधवांनो याच वेळी पूर्व महाद्वारातून श्रीनाथांचं बगाड गोलाकार फिरवलं जातं. वीर गावातील मुळीक परिवाराला हा बगाड घेण्याचा मानाची सेवा आहे बघा. आणि छबिना उतरल्यानंतर बारा दिवसाची सेवेकरी या सेवेकरांना गुरुपुजारी रोजमारा त्या ठिकाणी देतात, वाटतात. आणि रंगाचं शिंपण झाल्यानंतर आजा पुत्राचा त्या ठिकाणी बळी दिला जातो. आणि बांधवांनो हीच वीर गावची यात्रा. आणि यानंतर बांधवांनो दुसऱ्या दिवशी सिंगाडे, बुरुंगुले, व्हटकर, ढवाण कमळनाथांचे वंशज त्या ठिकाणी आजही येतात बांधवांनो. आणि यांच्यातर्फे बांधवांनो नवसाच्या गादीचं त्या ठिकाणी पूजन होतं. आणि बांधवांनो यावेळी गादीवर जे नवस केले त्या ठिकाणी फेडतात, तसेच पुढील नवस सुद्धा त्या ठिकाणी बोलले जातात आणि यात्रेचा प्रसाद घेऊन यात्रेचा त्या ठिकाणी समारोप केला जातो. बांधवांनो माघ पौर्णिमेपासून दशमीपर्यंत म्हणजे दहा दिवस मूळ यात्रा, पण तशी यात्रा चालते सोळा दिवस. आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये सगळ्यात मोठी यात्रा ही सोळा दिवसाची काळ भैरवनाथाची यात्रा. आजही प्रत्यक्षात त्या ठिकाणी बांधवांनो भक्तासाठी देवाला यावं लागतं यात्रेमध्ये. काळ भैरवनाथांचा हा लग्न सोहळा असतो, माता जोगेश्वरी आजही नवस पुरा होतो त्या ठिकाणी केला तर. बांधवांनो भव्य असं मंदिर सासवड पासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती वीर गावामध्ये. ही यात्रा पाहण्यासाठी आपण नक्की या. बांधवांनो ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा वीरच्या यात्रेची आपल्या.
काळभैरवनाथाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी नक्की राहणार. माता जोगेश्वरीचा. आपण त्या ठिकाणी या आणि उंच आकाशात काळभैरवनाथाच्या नावानं गुलाल उधळून द्या. महाराष्ट्राच्या जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असला ना तर काळभैरवनाथ तुमचं रक्षण नक्की करतील. फक्त विश्वास ठेवा काळभैरवनाथात. आणि आम्हाला कमेंट म्हणून सवाई सर्जाच्या नावानं चांग भलं, वीरच्या म्हस्कोबाच्या नावानं चांग भलं अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय भारत.